पहिला मी लोकांच्या इथं कामाला होतो हाजरीनं. असं करता करता मला एक विचार आला माझ्या मनात की बाबा भविष्यात काय तर लेकराबाळासाठी काय तर करावं. अशा अशा विचारात मी काय केले, मुद्रा लोनमध्ये मुद्राची मला माहिती भेटली. Ranajagjitsinha Patilच्या ऑफिसमध्ये गेलो, तिथनं मला माहिती भेटली. एक लाख तीस हजार रुपये मुद्रा लोन, मुद्रा योजनेतून लोन मला मिळवून दिले. दिल्यानंतर मी पुन्हा मला विचार आला की तळं घ्यावं. एखादं तळं घेतल्यावर त्या तळ्यात धंदा करून मी आता माझं माझं व्यवसाय माझा व्यवस्थित चालू आहे. रोज तीस पस्तीस किलो मच्छी जाते माझी, हजार दीड हजार रुपये रोज भेटते. तर त्याच्यामुळं माझा प्रपंच, माझे लेकरं बाळं समजा शिक्षणाला समजा व्यवस्थित चालू आहे माझं. आता काही अडचण नाही मला, काही नाही. मला मास्क सोडणार गेला ती बी अडचण नाही समजा नशिबाला. मुद्रा योजनेतून मला लाभ भेटला ना, मला माझ्या व्यवसाय माझ्या माझ्या व्यवसायात मला धंद्याला मदत झाली माझ्या. पुन्हा हे लोकांचे काम करण्यापेक्षा तळ तळे घेऊन मी आपला व्यवसाय माझा चालू झाला. त्या व्यवसाय भेटल्यानंतर माझं समजा कुटुंबाचं व्यवस्थित चाललं, समजा घर कुटुंब शिक्षण लेकराचं व्हायला लागलं. लेकरं माझ्या हाताखाली टेकून हातभार लावून शाळा शिकायला लागली. धंद्यात माझा ते व्यवस्थित चाललं माझं. रोजचा व्यवसाय होतो दोन तीन हजार रुपयाचा. राणादादाचे मुद्रा लोनमुळे भेटल्यामुळे, राणा राणादादामुळे भेटल्यामुळं राणादादाचे खूप खूप आभार.